विश्वनाथ ज्योतिर्लिंग हे उत्तर प्रदेशातील वाराणसी म्हणजे काशी येथे वसलेले आहे. काशी हे प्राचीन सप्तपुरींपैकी एक असून या नगरीला शिवाची नगरी असे संबोधले जाते. येथे महादेवासहित देवी पार्वतीही विराजमान आहेत. देवऋषी नारदांसहित येथे अनेक देवी देवता शिवाची आराधना करण्यास येतात. जो शिवभक्त येथे शिवाची आराधना करतो त्यांना सर्व पापांपासून मुक्ती मिळते. तसेच या ठिकाणी मृत्यू आला तर मोक्ष प्राप्त होतो. काशी विश्वनाथ ज्योतिर्लिंगांच्या संदर्भात अनेक पौराणिक कथा प्रचलित आहेत. एका कथेनुसार जेव्हा पार्वतीशी लग्न केल्यानंतर भगवान शंकर कैलास पर्वतावर राहू लागले तेव्हा पार्वतीने त्यांच्या मनातली इच्छा शंकरांसमोर प्रकट केली. आपल्या प्रिय पत्नीचे ऐकून भगवान शंकर यांनी कैलास पर्वत सोडून देवी पार्वतीसहित काशी विश्वनाथ येथे राहण्यास आले. तेव्हापासून विश्वनाथ ज्योतिर्लिंग हे भगवान शिवाचे निवासस्थान झाले. या ठिकाणी एक नमूद करावेशी वाटते की देव, दैत्य, मानव अशा कोणीही शिवाची आराधना करून हे ज्योतिर्लिंग प्रकट झाले नसून भगवान शंकराच्या स्वेच्छेने हे निवासस्थान निर्माण झाले आहे.